केडगाव शास्त्रीनगरमध्ये नायलॉन मांजेची विक्री करणारा इसम जेरबंद, 90 हजारांचा मुद्देमाल जप्त. महाराष्ट्र शासनानं बंदी घातलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या इसमावर कोतवाली पोलिसांनी धडक कारवाई करत केडगाव उपनगरातील शास्त्रीनगर येथून एका आरोपी जेरबंद केलं. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शोध पथकानं शास्त्रीनगर परिसरात सापळा रचला. यावेळी एक इसम संशयास्पदरित्या पांढऱ्या रंगाच्या गोणपाटाचा बॉक्स घेऊन उभा असल्याचं आढळून आलं. पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे मोनो, केटीसी व हिरो प्लस नावाचे प्रत्येक 1000 रुपये किमतीचे एकूण 90 नायलॉन मांजाचे बंडल आढळून आले. या मुद्देमालाची एकूण किंमत सुमारे 90,000 रुपये आहे. या प्रकरणी आरोपी एकनाथ अशोक विरकर, वय 32, राहणार शास्त्रीनगर, केडगाव यास ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी विरोधात बीएनएस 2023 कलम 223, 125 तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 कलम 5 व 15 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस व गुन्हे शोध पथकानं यशस्वीरित्या पार पडली. नायलॉन मांजामुळे पक्षी व नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होत असल्यानं अशा विक्रेत्यांवर कडक कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.